तर हे आहे पूजेसाठी लागणारं परंपरागत पंचामृत, ज्याच्यामध्ये दूध, दही, साखर तसंच तूप आणि मध हे सगळे पदार्थ असतात. तर ह्याचा वापर करून आता आपण पंचखाद्यामृत किंवा अमृत लाडू बनवणार आहोत. ऑफिसची धावपळ, मुलांची गडबड, पसारे पण पडले हे घरभर, काम आजकाल झाले आद्य, कसे जमवू नैवेद्याचे पंचखाद्य? काजू बदाम गुळ खोबरे, बाजारात जाऊ का आवरू पसारे? दूध तूप मध साखर, पंचामृती नैवेद्य खुश ईश्वर, नैवेद्य पूजा करून तत्पर, कसे गाठावे दूरचे दप्तर? सण येतात चातुर्मासी, पण सारखी सुट्टी घेऊ कशी? तारेवरची कसरत करते हा प्रयत्न, पण सांगा तुम्ही सारे कसे उरकावे? सोडवा प्रश्न. तर आजच्या पिढीची ही अशी व्यथा आहे. तर आपण सोडवूयात का त्यांचा प्रश्न? हो, पण आपल्याला त्यासाठी आपल्या विचारांच्या पगड्याला थोडीशी ढील द्यायला लागेल. पण मी आजच्या पिढीला सांगू इच्छिते की जरी घरी गोंधळ पै पाहुणे, सगळी कामं स्वतः करणे, कारण हो आजकाल आपल्या मदतनीस मावशी सुद्धा सणावाराला सुट्ट्या घेतात, त्यामुळे वेळ नाही हे तुमचे म्हणणे. पण सांगू का, तयारी आधी करती शहाणे. तर अशी तयारी आपण करून घेऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर आज बनवतोय पंचखाद्य आणि पंचामृताचे पंचखाद्यामृत लाडू. पंचखाद्यामध्ये काय काय घेतात?
पंचखाद्यामध्ये खच्या बरेखाडे असलेले सगळे घेतात.
खच्या खनी सुरुवात असलेले पदार्थ लक्षात ठेवायला सोपं आहे.
हां. हां.
हा, हे आम्ही असं साहित्य घेतलेलं आहे, सगळं सव्वा सव्वा वाटीच्या मापाने घेतलेलं आहे. खारीक पावडर सव्वा वाटी, सव्वा वाटी घेतलंय सुकं खोबरं, सव्वा वाटी घेतलाय सीडलेस खजूर, टीस्पून पेक्षा पण छोटा चमचा वापरून घेतले सव्वा चमचा खसखस. अजून इथे सव्वा वाटी बदाम घेतलेत, सव्वा वाटी काजू घेतलेत, सव्वा वाटी तूप घेतलंय, एक पातळ तूप करून घेतलंय सव्वा वाटी. आणि आपल्याला हे सगळं आता तुपावरती थोडंसं परतून घ्यायचंय. आणि मी सव्वा वाटी दाणे पण घेतलेत, पण दाण्याच्या ऐवजी सव्वा वाटी दुसरी कुठलीही ड्रायफ्रुट्स घेतली तरी चालू शकेल. तर आता मी परतायला घेते. पडत नाहीये का? तेवढ्यात थिजलंय तूप.
आधी चमचा चमचा तूप घालून परत.
सव्वा वाटी तूप घेतलं ना, त्यातलंच थोडं थोडं तूप घालायचंय, फार नाही घालायचं.
हां.
अगदी हलका सोनेरी रंग झाला की लगेच गॅस बंद करायचा आहे. तर हे बघा, इतपत सोनेरी झालेले आहेत काजू, फार सोनेरी नाही केले. आणि काढून घेते. आता भाजून घेते सव्वा वाटी बदाम, एक वाटी पाव वाटी. याच्यामध्ये ऑलरेडी तूप आहे, थोडंसं, जास्त तूप वापरायचं नाहीये कारण ते तूप जळत जाईल. थोडंसं घालते, अगदी इतकंच. बदाम बेदाणे एकाच डब्यामध्ये ठेवते, त्यामुळे चुकून बेदाणे मिक्स झालेत. आपण भगवंताची इच्छा समजू आणि बेदाणे पण घालू, काहीच हरकत नाही, नाही का. तर आता हे मस्त सोनेरी झाले आणि काढून घेते. आता भाजून घेऊया खोबरं. काजू, बदाम, खोबरं ह्या सगळ्यामध्ये तेल असतं, त्यामुळे ते भाजण्यासाठी अगदी कमी तूप लागतं.
बघा खोबरं पण गुलाबी होत आलंय, काढून घेते. ही भाजून घेऊया खसखस. सगळं साहित्य मंद गॅसवरच परतलंय. गॅस मोठा ठेवू नका. ह्या सगळ्या पदार्थात ऑइलचं प्रमाण असतं, त्यामुळे ते पटकन जळू शकतात. त्यामुळे भाजताना गॅस मंदच ठेवायचा आहे. खसखस भाजत आली की उडायला लागते. झाकण्यासाठी ताटली जवळ ठेवा. उडायला लागली की गॅस करायचा आहे बंद आणि खसखस काढून घ्यायची. कढईमध्ये आता अजिबात तूप नाहीये, आपल्याला खारीक भाजायची आहे, त्यामुळे थोडंसं तूप घालून खारीक पावडर भाजून घेते. एक वाटी खारीक पूड आणि ही पाव वाटी खारीक पूड. ज्या पदार्थात साखरेचं प्रमाण जास्त आहे ते शेवट भाजा, म्हणजे पॅन खराब होत नाही. त्यामुळे पहिली ड्रायफ्रूट सगळी व्यवस्थित भाजली जातात, जळका वास लागत नाही त्यांना. खारीक खजूर फार नाही परतायचा, कारण त्याच्यात साखर असल्या कारणाने ते पटकन जळू शकतात. कच्चटपणा जाईल एवढंच परतायचं. तर हे आता झालेलं आहे, परतून काढून घेते. आता थोडंसं तूप घालून त्याच्यावरती खजूर परतून घेऊया. एक वाटी आणि हा पाव वाटी. हा सीडलेस खजूर आहे, हा ह्याच्यामध्ये बिया नाहीये. बिया असतील तर काढून घ्या, फार काही परतायचा नाही. झालेला आहे खजूर, काढून घेते. तर पंचखाद्यातले सगळे पदार्थ भाजून तयार आहेत. हे सगळं वाटून घेते मिक्सर मधनं, छान बारीक करूया. चांगला का?
दाणे पण घालणार त्याच्यात.
हो, दाणे घालूया.
हां.
दाणे घातले की टेक्स्चर छान येतं, बाइंडिंग होतं आणि चव पण छान लागते. आपण गोड पदार्थ खूप घालतोय याच्यामध्ये, गूळ घालतोय, साखर घालतोय, खजूर घालतोय, मध घालतोय, तर मग ही गोड चव सगळी दाण्याने बॅलन्स होईल. त्यामुळे सव्वा वाटी इथे दाणे घेतले, ते पण घालते. हे भाजलेले आहेत हा ऑलरेडी, भाजून सालं काढले.
हो, भाजलेले भाजलेले.
हे सगळे ड्रायफ्रुट्स मस्त बारीक झालेत आता. आता पंचामृतामध्ये घेतात दूध, त्याच्या जागी मी सव्वा वाटी खवा घेतलाय. साखर घेतात, ही आहे खडी साखर, ही घातलेली चांगली, पण मिक्सरमध्ये वाटताना ना ब्लेड खराब होईल म्हणून मी ही साखर घेणार नाहीये. तर मी इथे पिठी साखर घेतलीये सव्वा वाटी आणि पंचखाद्यातला हा झाला सव्वा वाटी गूळ. हा पंचामृतातला मध सव्वा चमचा घेतलाय. आणि दही असतं तर ह्याच्यामध्ये आपण दही तर नाही घालू शकणार, दह्याचा नैवेद्य वेगळा दाखवा. तर अशा प्रकारे आपलं पंचखाद्य आणि पंचामृताचं सगळं सामान घेऊन झालेलं आहे. आणि आता खवा पण थोडा परतून घेते. हा झाला एक वाटी आणि हा पाव वाटी खवा. खवा फार परतायचा नाहीये, वितळून थोडा मऊ झाला ना की परतनं बंद करायचं. खव्याची जागी मिल्क पावडर पण घालू शकता, पण मिल्क पावडर भाजायची गरज नाही.
हे बघा, खवा आता मऊ झालेला आहे. कितपतच परतायचा आहे. गोळे गोळे सगळे मोडलेले आहेत खव्यातले, एकदम मऊ झालाय. गॅस करायचा बंद आणि खवा काढून घेते.
याच भांड्यात ते सगळं तूप घालू आणि गूळ घालू आणि गूळ वितळून घे वितळून घ्यायचा
ह्या भांड्यामध्ये उरलेलं तूप सगळं घालायचं. तूप मी पातळ करून घेतलं होतं, पण जरा हवा थंड आहे त्यामुळे लगेचच शिजलंय. तुपामध्ये गूळ घालून गरम करायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जर का खडे असतील तर ते वितळतील आणि गूळ मऊ होईल. गूळ ड्रायफ्रुट्स बरोबर मिक्सरमधनं पण बारीक करू शकता, पण मी शक्यतोवर करत नाही असं, कारण गोडामुळे मिक्सरचं ब्लेड जॅम व्हायची शक्यता असते. गूळ असा मऊ दिसायला लागला की गॅस लगेच बंद करायचा आहे. वाटलेलं सगळं मिक्सचर गुळात घालते आणि आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया. मिश्रण मस्त एकदम मऊ झालंय.
मध आणि साखर घालायची ना?
हो, मध आणि साखर घालायची. आधी गुळामध्ये सगळे एकजीव करून घेऊया. थोडंसं कोमट झालं की साखर घालायची. मिश्रण गरम असताना साखर घालू नका, ते ओलसर होईल. आणि मग मध घालायचं आहे. मिश्रण सगळं एकजीव मऊ झालेलं आहे आणि आता हे कोमट होईपर्यंत असंच ठेवायचं. आई, आता हे कोमट झालेलं आहे मिश्रण. थोडीशी वेलदोडा पूड टाकते.
वेलदोडा,
जायफळ हवा असेल तर टाका, त्याच्यात गूळ असतो, जायफळ चांगलं लागेल. आणि आता आपण ही पिठी साखर घालायची.
पिठी साखर पिठी साखर
हा, एक वाटी आणि सव्वा वाटी. इथे मी दीड टेबलस्पून पूर्णपणे मध घातलेला आहे. मस्त, फार सुंदर चव येणार आहे. दिलेल्या प्रमाणामध्ये लाडू व्यवस्थित गोड होतात. ज्यांना कमी गोड आवडतं त्यांनी साखरेचं प्रमाण कमी केलं तरी चालेल. सगळं एकजीव करून घ्यायचं. आम्ही याचे लाडू वळून घेतो. साधारण लिंबाच्या आकाराचे लाडू वळतो. वळायला काहीच त्रास होत नाहीये, एकदम मऊ मुलायम नरम मिक्सचर झालेलं आहे. मिश्रण फार सैल किंवा फार कोरडं कडक असं काही झालेलं नाहीये. फर्स्ट क्लास लाडू झालेले आहेत.
छान झाली.
मस्त, हाताला पण छान लागतंय, एकदम मऊ मुलायम. तर सगळे लाडू असे वळून घेतो आणि हा शेवटचा लाडू. लाडवांना थोडे पिस्त्याचे काप लावून घेते. चातुर्मास येतोय, सणवार येत आहेत, पूजा व्रत वैकल्य सुरू होणार आहे. तर एखाद्या अशा व्रतवैकल्याच्या दिवसाच्या अगोदर जी सुट्टी मिळते तेव्हा तुम्ही हे असे लाडू बनवून ठेवा आणि पूजेच्या दिवशी तुमची गडबड होणार नाही. तर असे हे पंचखाद्यामृत किंवा अमृत लाडू आपले झालेले आहेत. पंचखाद्य आणि पंचामृत याच्या कॉम्बिनेशननी हे बनवले आहेत. फक्त याच्यामध्ये दही नाहीये, तर दह्याचा नैवेद्य वेगळा दाखवा.
ही रेसिपी तुम्हाला आवडली का? कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. नमस्कार. तू कविता खूप छान केली आहे, या गोष्टीला अगदी साधेशी आहे.
हो,
छान केली आहे कविता, कविता चांगली केली आहे, हे पण लाडू केले चांगले.
ओके, धन्यवाद. धन्यवाद आई, <laughs> तुमचे पण खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही पाहिलं त्याबद्दल.
रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट द्या.